रामकृष्ण हरी माऊली. माऊली, संत श्री ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी आज मुक्कामासाठी पुण्यात आहे आणि पुण्यातल्या भवानी पेठेतल्या पालखी विठ्ठल मंदिरामध्ये आज मुक्काम असणार आहे. माझ्या मागे आपण पाहतोय तर ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं पादुकांचं दर्शन घेण्यासाठी पुणेकरांची मांदियाळी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी अनेक भाविक जे आहेत त्या पादुकांच्या दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी सकाळपासून रांगेत थांबून दर्शन घेत आहेत आणि आपण पाहतोय की यासाठीच खरं तर सर्व पुणेकरांनी या पालखीचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं होतं. आज पालखी पुण्यात मुक्कामी असणार आहे. 2 दिवस ही पालखी जी आहे ती पुण्यामध्ये असणार आहे आणि पुणेकरांना पालखीचं दर्शन घेता येणार आहे, पादुकांचं दर्शन घेता येणार आहे. आणि आपण पाहतोय प्रचंड गर्दी संपूर्ण मध्यवर्ती असलेल्या भवानी पेठेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. सकाळपासूनच भाविक जे आहेत ते रांगेत थांबून पालखीचं दर्शन घेत आहेत आणि या ठिकाणी आपण पाहतोय की पोलीस प्रशासन देखील मोठ्या प्रमाणावरती आता सक्रिय आहेत. भाविकांना कुठलाही अडचण येऊ नये यासाठी पोलीस प्रशासन व्यवस्थितरित्या नागरिकांना दर्शन घेऊ देत आहेत आणि पटपट रांग जी आहे ती मोकळी करून देतात, जेणेकरून इतर भाविकांना दर्शन घेता येईल. आपण पाहतोय की मोठी रांग जी आहे ती या मंदिर परिसरात आपल्याला लागल्याचं पाहायला मिळते. अनेक सेवेकरी आहेत जे भाविकांना दर्शन घेण्यासाठी खरं तर मदत करतायत. हे भवानी पेठेतलं विठ्ठल मंदिर जे आहे ते फार जुनं आहे आणि गेल्या 350 वर्षांपासून पालखी या ठिकाणी मुक्कामी येत असते आणि हाच वैभवशाली इतिहास जो आहे तो या मंदिराचा राहिलेला आहे आणि म्हणूनच दरवर्षी पालखी याच ठिकाणी मुक्कामी असते. आपल्यासोबत या ठिकाणी या मंदिराचे सेवेकरी आहेत जे की या सर्व वारकऱ्यांना आणि पुणेकरांना पालखीचं दर्शन घेण्यासाठी खरं तर मदत करतायत. काय सांगाल, एकूण सेवेकरी आहात, मंदिर सगळं व्यवस्थापन पाहता आपण आणि मंदिराचं काय नेमका इतिहास आहे?
मंदिराचा इतिहास आम्हालाही सांगताय, कारण ते लई जुनं आहे.
मंदिराचा इतिहास हा गेले 350-400 वर्षाचा असून ज्ञानोबाराय आणि तुकाराम महाराजांची पालखी आपल्या नानापेठ येथे वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष पालखी आपल्या पुण्यामध्ये येत असतात. त्यासाठी आमच्या मंदिर पालखी विठ्ठल मंदिर ट्रस्टने सर्व वारकऱ्यांची व्यवस्था आणि पुणेकरांना दर्शनासाठी व्यवस्था केलेली आहे. त्यामध्ये पोलीस प्रशासन असन, आपलं महाराष्ट्र शासनाचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, आमचे स्वयंसेवक आहे, स्थानिक मंडळ आहेत, मंडळांचे पदाधिकारी यांची नेहमी मदत होऊन व्यवस्थितपणे 2 दिवसाचा हा उत्सव भगवंताच्या कृपेने पार पाडला जातो.
नक्कीच भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. तुम्ही कसं हाताळताय सगळ्या गोष्टी?
भाविकांची प्रचंड गर्दी ही नेहमीप्रमाणे यावर्षी सुद्धा आहे. आपण या वेळेस पासून थोडं चेंज केले. मुखदर्शनासाठी तिकडनं एक स्वतंत्र व्यवस्था आहे. इकडे एक पुरुषांची रांग असते, इकडे महिलांची रांग असते. दोन्ही बाजूनी स्वयंसेवक असतील, प्रशासन असेल, आपले पोलीस खाते असेल, होमगार्ड असेल, या सर्वांच्या मदतीने चोख बंदोबस्तात प्रत्येक भाविकाला माऊलीच्या पादुकांचं दर्शन होईल यासाठी काटेकोरप्रमाणे सर्वजण झटत असतात आणि प्रत्येक पुणेकर नागरिकांना दर्शन घेण्यासाठी इथपर्यंत व्यवस्थितप्रमाणे सुरक्षित आणले जातात.
नक्कीच आपण पाहतोय की या ठिकाणी पुणेकरांना चांगल्या पद्धतीने पालखीचं दर्शन व्हावं यासाठी प्रशासन आणि इथले सेवेकरी जे आहेत ते सज्ज झालेले आहेत. आणि आपण पाहतोय की ही जी पालखी आहे या ठिकाणाहून ज्या पादुका आहेत त्या आता पुढे विठ्ठलांकडे, विठ्ठल मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये त्या ठेवण्यात आलेले आहे. खरं तर भाविकांची मोठी गर्दी या ठिकाणी होत होती. एक आरती सोहळा जो आहे तो आता थोड्याच वेळात त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यासाठी पादुका ज्या आहेत त्या विठ्ठल मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत आणि थोड्याच वेळात हा एक मोठा आरती सोहळा जो आहे तो पार पडणार आहे. आणि आपण पाहतोय की पुणेकरांचा मोठा उत्साह या पालखी सोहळ्यात आपण सहभागी होताना पाहायला मिळतो. पुण्याहून विश्वजित भालेराव, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.